नाही ना, तिथे जेवण असतं.
तुम्ही बोलण्याचा प्रयत्न केला दादांशी?
नाही नाही, भेटच नाही झाली ना. काटेच्या वाडीचं घर हे शारदाबाई पवार आणि गोविंदराव पवारांचं घर आहे. काटेच्या वाडीला काटेच्या वाडीचं घर हे शारदाबाई पवार आणि गोविंदराव पवारांचं घर आहे. तिथे माझ्या काकी आशा काकी राहतात. मी जन्मापासून ह्या घरात राहते आणि मी आशा काकींना नमस्कार करायला आले
हां.
मोबाईल.
होते. ते सगळे वारीच्या वाढण्या वगैरे त्यांचं चाललं होतं, ते त्याच्यात व्यस्त होते.
हां.
मी गेले, काकींना नमस्कार केला, काकींना भेटले. सुनेत्रा वहिनींच्या आई होत्या, त्यांचं दर्शन घेतलं, त्यांना नमस्कार केला आणि मी निघाले.
श्रीकांत पाटील.
कारण का आदरणीय पवार साहेबांचा कार्यक्रम आहे, तर मी त्या दोघींना म्हणजे सुनेत्रा वहिनींच्या आईंना आणि आशा काकींना दोघींनाही नमस्कार केला आम्ही दोघांनी. आणि आम्ही लवकर निघालो कारण का आम्हाला पिंपरीला कार्यक्रम,
ते काटेवाडीमध्ये तुम्ही सगळे एकत्र होता, दादा पण होते, तुम्ही पण होता, पण एकमेकांच्या समोर तुम्ही आला नाहीत किंवा संवाद तुमच्यातला झाला नाही, असं का झालं?
थांब ना, थांब ना, जास्त नको दाबू नको ना जास्त.
कारण का वारीचं जेवण लेफ्टला असतं आणि
हां.
बूम खाली घे.
काकी आत घरात होते.
नाही नाही, आत्ता काटेवाडीमध्ये जेव्हा पा पालखी आतमध्ये आली.
हो, घर लेफ्ट आहे ना, जेवण बाहेर असतं ना लेफ्टला, ते गार्डन आहे ना, तिथे जेवण असतं.
हम्म, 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 हम्म. तुम्ही बोलण्याचा प्रयत्न केला दादांशी?
नाही नाही, भेटच नाही झाली ना, भेटच नाही झाली.
हम्म. तुम्ही मागे होता, दादा पुढं होत्या.
नाही नाही, लेफ्टला होते, वारीचं जेवण चाललं होतं आणि काकी वेगळ्या ठिकाणी होते.
हम्म, हम्म. बरं.